मनोज जरांगे पाटलांच्या पाठोपाठ ओबीसी नेते laxman hake देखील आक्रमक झालेत. laxman hake यांनी बोलावली आहे पुण्यामध्ये ओबीसी समाजाची महत्त्वाची बैठक त्यांनी बोलावली आहे. आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी ही बैठक बोलावण्यात आली आहे. ओबीसी आरक्षण टिकवण्यासाठी आंदोलन आणखी तीव्र करणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. आजपासून गावोगावी जात laxman hake हे ओबीसी समाजाच्या गाठीभेटी घेणार आहेत. चार तारखेला निर्णायक बैठक घेऊन आंदोलनाची पुढची रणनीती देखील ते जाहीर करणार आहेत. तर मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन पुकारल्यानंतर आता laxman hake हे देखील आंदोलनाच्या तयारीत असल्याचं आपण पाहतोय. नांदेड जिल्ह्यातील माळेगाव ते मुंबई असा अशी संघर्ष यात्रा ते काढणार असल्याची देखील माहिती समोर येते. laxman hake यांनी पुण्यामध्ये आता ओबीसी समाजाची महत्त्वाची बैठक बोलावली आहे. या बैठकीमध्ये काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी ही बैठक बोलावण्यात आल्याची माहिती समोर येते. तर ओबीसी आरक्षण टिकवण्यासाठी आंदोलन आणखीनच तीव्र करणार असल्याची देखील माहिती आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.